हाय हॅलो, मी योगिता स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे yogitakakade07. आणि इथे आपण DIY तर शेअर करतोच आहे, पण इथे आपण फॅशन ब्युटीसोबत लाईफस्टाईलही करत आहोत. लाईफस्टाईलमध्ये आपल्या ज्या सणावारांचेही महत्त्व मी या शोमध्ये सांगत असते. दिवाळी आली आहे आणि तुम्ही बघितलं आहे की मी किती छान पूजा इथे मांडली आहे. या दिवसांचे महत्त्वही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढच्या या सेगमेंटमध्ये तुम्हाला दिसेलच. दिवाळी हा हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा आणि पवित्र असा सण मानला जातो. रावणाचा वध करून प्रभू श्रीराम यांनी आपला वनवास पूर्ण केला होता. रावणाचा वध म्हणजेच अंधकारावरती प्रकाशाचा विजय. प्रभू श्रीराम यांनी जेव्हा आपले 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून जेव्हा ते अयोध्येला पुन्हा परतले तेव्हा त्या दिवशी अमावस्या होती, पण लोकांनी दीप जाळून त्या दिवशी त्यांचं स्वागत केलं होतं. म्हणूनच या दिवसाला दिवाळी किंवा दीपोत्सव असा म्हणून साजरा केला जाऊ लागला. प्रभू श्री रामचंद्र यांच्याकडूनच आपण शिकलेलं आहे की सत्यवचन आणि सत्यावरती चालणं हेच आपला धर्म आहे. त्याच्यामुळेच हा सण अख्ख्या भारतामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अगदी घरामध्ये दिवे जाळून, घरामध्ये गोड पदार्थ बनवून, तसेच लहान थोरा मोठ्यांना चांगले नवीन कपडे घेऊन सुद्धा होतो. या दिवशी प्रत्येक माणूस आनंदी असतो, श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या घरामध्ये दिवा हा जाळलाच जातो. जर कुणाला पॉसिबल नसेल तर तुम्ही नक्की प्रत्येकाच्या घरामध्ये दिवा जळेल असा प्रयत्न करा. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही स्वतःहून कुणाला तरी दिव्यांची गिफ्ट देऊ शकता. तसेच याच्या दिवाळीनंतरच बरेचसे सणही चालू होतात, जसे की भाऊबीज, धनतेरस, गौपूजा. याचेही महत्त्व मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझ्याबरोबर राहा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची साथ खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
यावर्षी दिवाळीत बऱ्याच जणांना एक प्रश्न पडला आहे की दिवाळी नक्की साजरी कधी करायची, 20 तारखेला की 21 तारखेला? कारण कार्तिक अमावस्या यावर्षी 2 दिवस आहे, तर ती 20 तारखेला सुरू होऊन 21 तारखेपर्यंत आहे. जर तुम्हाला पूजा संध्याकाळी करायची असेल तर तुम्ही 20 तारखेला संध्याकाळी 7:08 सुरू करू शकता, किंवा जर तुम्हाला पूजा सकाळी करायची असेल तर तुम्ही 21 तारखेला पहाटे करू शकता ही पूजा. दिवाळी म्हणजे प्रकाश, आनंद, उत्साह या सगळ्याचं नवचैतन्य म्हणजे दिवाळी. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आनंद मिळतो या सणामध्ये.
या सणाचा पहिला दिवस आहे धनतेरस. धनतेरस या दिवशी आपण धन, आरोग्य आणि आयुर्वेदासाठी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा होते. सोने, चांदी, नवीन भांडी यांची आपण खरेदी करणं शुभ मानले जाते. दुसरा दिवस असतो नरक चतुर्दशीचा. या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून जगाचे रक्षण केले. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते आणि शरीर व मन शुद्ध करण्याची परंपरा आहे. आपण नरकासुराचा वध हा एक काराटे आपल्या पायाने फोडून करतो. लक्ष्मीपूजन मुख्य दिवाळी. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे पूजन करून घरात समृद्धी येण्यासाठी प्रार्थना केली जाते. दिवे लावून घर अंगणात उजळा केला जातो. घराच्या दारामध्ये आपण सडा रांगोळी काढली जाते आणि लक्ष्मी मातेचं स्वागत आपण करतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी आणि वास करावी याचा आपण मनोभावे प्रार्थना करतो. चौथा दिवस आहे पाडवा. पती पत्नीच्या प्रेमाचे प्रतीक राजा बळीचा दिवस मानला जातो. व्यापाऱ्यासाठी नवीन वर्ष या दिवशी सुरू होते. पाचवा दिवस असतो भाऊबीजचा. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा दिवस. बहीण भावाला तिळगुळ लावून त्याच्या आयुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. याच प्रकारे आपण बघू शकतो की दिवाळीमध्ये आपण किती नात्यांचंही इथे महत्त्व दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येईल. चला तर पुढच्या वेळी भेटू आपण नवीन विषय घेऊन नवीन दिवशी. तोपर्यंत stay healthy, stay beautiful. Happy Diwali.